आपण जलसंपदा विभागाचा विभागाचा सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जलसंपदा विभागाचे गट ब अराजपत्रित, गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस, कालवा निरीक्षक, मोजणीदार व दप्तर कारकून या पदासाठी एकत्रित अर्ज मागवण्यात आले होते. अर्ज सादर करताना पदानुसार पसंतीक्रम घेण्यात आले होते. शासन परिपत्रक क्रमांक जो आहे तर त्याच्यानुसार पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रचलित शासन नियमानुसार सामाजिक समांतर आरक्षण न्याय शिफारस याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सामाजिक व समांतर आरक्षणातील उमेदवाराची त्यांनी गुणवत्तानुसार अराखीव सर्वसाधारण प्रवर्गातून निवड करण्यात येत आहे. अशा सामाजिक समांतर आरक्षणातील उमेदवारांची खुल्या प्रवर्गातून सर्वसाधारण समांतर निवड यादी निवड झाली असल्यास खुल्या प्रवर्गाच्या गुणानुक्रमानुसार उमेदवाराचा पसंतीक्रम विचारात घेऊन शिफारस याद्या तयार करण्यात आली आहे. सबब सामाजिक समांतर आरक्षणामधील निवडीस प्रथम प्राधान्य असून पदाचे पसंतीक्रम त्यानंतर विचारात घेण्यात आला आहे. त्यांचा पसंतीक्रम खुल्या प्रवर्गाच्या गुणाक्र गुणाक्रमानुसार शिफारस याद्या तयार करण्यात आले आहे. सदर प्राधान्य क्रमामध्ये व पदाची शिफारसीमध्ये कोणताही बदल होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची. जलसंधारण विभागाचं हे आलेलं अपडेट आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं, जे विविध पदासाठीची दोन हजार तेवीसमध्ये भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. धन्यवाद.